काय म्हणता, तुमची झाली का तयारी गौरी गणपतीची? माझी तर अजून थोडीशी राहिली आहे. चला तर मग माझ्यासोबत मी काय काय घेते ते बघूयात.
सुरुवात ही पेटपूजा करूनच झाली. जवळच मिसळचं ठिकाण आहे, तिथे आम्ही गरमागरम मिसळ ऑर्डर केली आणि थंडगार असं ताक. इथं आम्ही पहिल्यांदाच आलो होतो मिसळ खाण्यासाठी, पण चव अगदी मस्तच होती. वरून कांदा, लिंबू आणि गरमागरम अशी तर्री घेऊन मस्त असा आम्ही मिसळीचा आस्वाद घेतला आणि तयार झालो पुढच्या खरेदीसाठी. आणि हे खाऊन होतोय तोपर्यंत पाऊस आलाच. थोडासा पाऊस थांबला की आम्ही निघालो मेट्रोच्या दिशेने. आता तुळशीबाग म्हणा, बोरियाळी गल्ली म्हणा, मंडई, कुठेही जाण्यासाठी ही मेट्रो एकदम बेस्ट. कुठलंही ट्रॅफिक लागत नाही, मेट्रो अगदी वेळेवर येतात आणि महत्त्वाचं म्हणजे आपण कमीत कमी वेळात कुठेही पोहोचू शकतो. आपण बाहेर जाणार आणि तेही मेट्रोनी हे ऐकूनच ती घरात खुश झाली होती. आणि इथे तुम्ही बघू शकता तिचा आनंद एकदम द्विगुणितच झाला होता. आणि जशी मेट्रो येते हे कळालं की तिचा उत्साह आणखीनच वाढला. फक्त मेट्रोनेच नाही तर बस, ऑटो, गाडी, ट्रेन कुठल्याही प्रवासात तिला अगदी मजा येते आणि महत्त्वाचं म्हणजे ती प्रत्येक वेळी तितकीच एक्सायटेड पण असते. अशीच थोडीशी मजामस्ती करत आम्ही पोहोचलो कसबा पेठेत. तुळशीबागेत काय काय खरेदी केली, नवीन कुठल्या गोष्टी आलेल्या आहेत किंवा आणखीन कुठले डेकोरेशन चालू आहेत, झालेले आहेत, या व्हिडिओमध्ये आम्ही बरंच काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शॉपिंग सुरू होण्याआधी हे आमचं फायनल बोलणं चालू होतं की तिथे हट्ट करायचं नाही आणि जे ठरवलेलं आहे तेच घ्यायचं. आणि हो, असा हा खरेदीचा ब्लॉग मी पहिल्यांदाच केलेला आहे, तर तो ब्लॉग कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला असे ब्लॉग बघायला आवडतील का हे देखील मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. खरेदीची सुरुवात करण्याआधी पहिला कसबा पेठ गणपतीचं दर्शन घेतलं. हा कसबा पेठ गणपती म्हणजे पुण्याचं ग्रामदैवत असंच म्हणतात. 1893 साली लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा चालू केली, हे तर सर्वांनाच माहीत. तेव्हा कसबा पेठ गणपतीला पहिला मान दिला गेला. हे मंदिर साधं पण देखणं आहे आणि ऐतिहासिक आहे. पुण्यातील सार्वजनिक गणपतीपैकी हा पहिला मानाचा गणपती आहे. विसर्जनाच्या मिरवणुकीतही सर्वप्रथम कसबा पेठ गणपतीच निघतात. मी एके ठिकाणी वाचलं होतं की 1630 साली जिजामातांनी या गणपतीची मूर्ती पुण्यात बसवली होती. रिमझिम पाऊस पडतच होता. दर्शन झालं, आम्ही पुढे निघालो लाल महलच्या बाजूने.
पुढे आलो, डेकोरेशन चालू होतं. मस्त मस्त मखर दिसायला सुरू झाले होते. हे वेल्वेटचे मखर लांबून जितके आकर्षक तितकेच जवळून अगदी सुंदर दिसत होते. 700-800 पासून ते वरच्या रेंजपर्यंत मखर अवेलेबल होते. आणि पुढे ही कुणाची तरी गाडी आम्हाला उचलताना दिसली. पुण्यात आलो आणि दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन नाही घेतलं असं होईल का, म्हणून थेट निघालो मंदिराकडे, पण बाहेरूनच दर्शन घेतलं. मंदिराच्या अपोजिट साईडला जे दुकानं आहेत तिथे आम्ही आज पहिल्यांदाच गेलो होतो. खूप सुंदर सुंदर देवाच्या मूर्ती आहेत. गणपतीच्या तर आहेत पण इतर देवतांच्या देखील आहेत. 1893 साली दगडूशेठ हलवाई यांनी स्थापन केलेला हा गणपती आज पुण्याचं सर्वात आकर्षक आणि प्रसिद्ध गणपती मानला जातो. सोन्याच्या सिंहासनावर विराजमान बाप्पाचं हे रूप पाहून प्रत्येक भक्ताच्या मनात आनंद आणि भक्तिभाव जागतोच. प्रत्येक पुणेकरांचा हा लाडकाच गणपती म्हणता येईल. पुढे मुळचंदमध्ये सहज साड्या बघावं म्हणून गेलो, पण 2 साड्या घेऊनच बाहेर आलो. इथे मी साड्या घेतल्या म्हणून खुश होते, तर ती तिला साडीच मिळाली नाही म्हणून रडत होती. तिला साडी घ्यायची हे घरातूनच ठरवून निघालो होतो, पण तिला काही साडी सुरुवातीला मिळालीच नाही. थोडीशी समजूत घालून पुढे निघालो. खूप सुंदर हे सजावटीचं काम चालूच होतं आणि त्यामध्ये हे पावसाचं येणं जाणं काही थांबतच नव्हतं. कळतच नव्हतं की छत्री उघडावी की बंद करावी. अशी मजा मजा करत आम्ही पुढे आलो. बघा बरं हे काम किती सुंदर झालेलं आहे. पूर्ण झाल्यावर तर किती मस्त दिसेल. 2-3 फोटो काढून आम्ही पुढे निघालो. पुढे निघाल्यावर काय म्हणता, हार, गजरे, फुलं, चाफा, केवडा, कमळ, जाई, जुई, शेवंती, हर एक प्रकारची वेगवेगळी फुलं इथं अवेलेबल होते. मी आज पहिल्यांदाच हे कमळ घेतलं होतं. 20 रुपयांना एक. कुठलंही बार्गेन न करता मी हे एक कमळ घेतलं. इथे आलो आणि चाफा घेणार नाही असं होणारच नाही. चाफा पण घेतला, कमळही घेतलं, सगळ्यात आवडता गजराही घेतला. दुसऱ्या दिवशी हरतालिका असल्यामुळे बऱ्याच जणांची हरतालिकेची खरेदी देखील चालू होती. तुम्हाला कोणकोणती फुले आवडतात, गजरा आवडतो का? कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. साड्या झाल्या, फुलं झाली, आता मोर्चा वळवला दागिन्यांकडे. गर्दी आता हळूहळू वाढत चालली होती, पण शेवटचा टप्पा हाच राहिला होता की दागिने. नाही नाही, शेवटचा टप्पा कुठे, आधी ओजस्वीची साडी आणि मग दागिने. बऱ्याच महिन्यांनी मी तुळशीबागेत आल्यामुळे हे सर्व वेगवेगळे प्रकार वाटत होते आणि नवीन नवीन डिझाईन पण दिसत होते. कुठलाही सण आला की पुण्यातली तुळशीबाग, बोरियाळी गल्ली म्हणजे खरी गजबजलेली जागा. छान छान साड्या, दागिने, फेटे घालून गौरींना सजवलेलं होतं. गणपतीची आरास, सजावट, तोरण, दिवे, कृत्रिम फुलं, झालर, लाइटिंग आणि वेगवेगळे प्रकार. गणपतीसाठी लागणारं सगळं साहित्य एका ठिकाणी मिळत होतं. आणि तेवढ्यात आम्हाला दिसली लहान मुलांसाठी साडी. पटकन घेतली आणि चटकन निघालो. वेगवेगळे लहान मुलांचे ड्रेसेस पण होते, खूप सुंदर होते. फक्त एकच की बार्गेन करता आलं पाहिजे. तिकडे काम चालू असल्यामुळे इथूनच जय बाप्पा करून पुढे निघालो.
नथ, गळ्यातलं, कानातलं कितीही असलं तरी कमीच वाटतं, त्यामुळं तेही घेऊन झालं. लक्ष्म्यांसाठी पण यावेळी वेगवेगळे छान असे दागिने घेतले. जे जे ठरवून आलो होतो ते घेऊन झालं असल्यामुळे आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघणार होतो. जाता जाता घड्याळ घेतलं. आई पप्पा कसं घड्याळ घालतात तसं मीही घातलं, याचं कौतुक भारी वाटलं. आता तिला हे शेवटचं म्हणलं, पण आता हे काय समोर दिसलं, तिला नको होतं पण ते आम्ही आमच्यासाठी घेतलं. काय म्हणता, आवडल्या काय सहज सुचलेल्या चार ओळी तुम्हाला? इतकं फिरलो होतो की खूप भूक लागली. मग आम्ही सरळ गेलो सुप्रीम सँडविच कॉर्नरला. शॉपिंगची मज्जा आणि शॉपिंगसोबत खाण्याची. आज आम्ही घेतलं होतं मुंबई स्पेशल ग्रिल सँडविच. तुम्ही कधी सुप्रीमचं सँडविच ट्राय केलं आहे का? केलं असेल तर तुम्हाला कुठलं आवडलं आहे ते मला नक्की सजेस्ट करा. ओजस्वीला शक्यतो पाव ब्रेड द्यायचा आम्ही टाळतो, त्यामुळे तिने फक्त सॅलडचा आनंद घेतला आणि आम्ही सँडविचचा. 5:30 वाजताच आल्यामुळे इथे अजून काही गर्दी नव्हती. आज पहिल्यांदाच असं झालं आहे की आम्ही ऑर्डर दिली आहे आणि 5 मिनिटामध्ये आमचं सँडविच तयार झालेलं आहे. नाहीतर शक्यतो इथे भयंकर गर्दी असते. टेस्टी असं सँडविच एकदा तरी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. शॉपिंगला यायच्या आधी पेटपूजा केली होती. शॉपिंग झाल्यावरही पेटपूजा झालेली आहे. आता आपण रिटर्न निघतोय. घरी येण्यासाठी परत निघालोय, पण मन काही भरलं नाही आहे, त्यामुळे अजून जाता जाता 4 गोष्टी बघितल्या. हे छोटे छोटे फुलं पाण्यात घातल्यावर असे मोठे फुलतात, छान वाटले, ते घेतले. आणि इथलं एक झाड पण होतं ते वाळलेलं, तेही घेतलं. हे झाड आम्ही माउंट आबूला जैन मंदिरजवळ बघितलं होतं आणि त्यावेळीही घेतलं होतं. खूप सुंदर आहे. आधी थोडा वेळ पाण्यात भिजवून ठेवावं लागतं आणि ते फुललं की त्यानंतर आपण बाऊल किंवा मग यामध्ये ठेवू शकतो. या गल्लीत पूर्ण लाईटचे दुकान आहेत. लाईटिंगची पण भरपूर व्हरायटी बघायला मिळाली इथे. चालत जाता जाताच हे फाउंटन दिसले. घ्यावं का नाही, हो नाही हो नाही करत आम्ही शेवटी हे घ्यायचं ठरवलं आणि नवीन मशीन त्यांनी चेक करून दिली. आणि आजच्या शॉपिंगमधली ही शेवटची वस्तू. आता ठरवलं इकडे तिकडे न बघता डायरेक्ट मेट्रो स्टेशनवर जायचं. आणि काय योगायोग बघा, आमच्या समोरून गणपती बाप्पाची मिरवणूक येत होती. पण 2 दिवस आधीच कशी काय मिरवणूक याचा प्रश्न आम्हाला पडला. त्यामुळे तिथेच आम्ही एक दोघांना विचारलं, चौकशी केली, तेव्हा कळालं ही गणपती बाप्पाच्या आगमनाची मिरवणूक येत आहे. अगदी जवळून खूप सोप्या पद्धतीने, गर्दी, गोंधळ, धक्काबुक्की काही नव्हती. खूप सुंदर दर्शन झालं गणपतीचं. ढोल ताशांचा गजर, नादब्रह्म टीमची तालबद्ध वादनशैली आणि जवळून मिळालं बाप्पांचं दर्शन अगदी काही मनाला भारावून टाकणारं होतं, कारण हे इतकं अचानक आणि सहजपणे आम्हाला बघायला मिळालं होतं. मी बरेच वर्ष झाले आता पुण्यात आहे, पण आमच्या सोलापूरच्या घरी गणपती असल्यामुळे इथले पुण्यातले गणपती मी फारसे कधी जवळून बघितलेच नाहीत आणि आज ती उणीव भरून निघाली असंच वाटलं. थोडा वेळ आम्ही असेच मिरवणूक बघत थांबलो, खूप सुंदर वाटलं.
चला बघा, गणपती बाप्पा यायची वेळ खूप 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 जवळ आलेली आहे. सगळेजण आतुरतेने वाट बघतायत गणपतीची. गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी तुमची झाली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. जवळजवळ दिवसभर फिरलो होतो, पण या मिरवणुकीमध्ये जी एनर्जी होती ना, दिवसाचा शेवट जो झाला आहे पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक असं म्हणलं तरी काही हरकत नाही. शॉपिंग करून अशा भरपूर बॅग घेऊन जायला मला तर खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का? असा व्लॉग मी पहिल्यांदाच केला आहे. तुम्हाला आवडला का? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.